नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे खूप मस्त असाल. तर मी आज आलेली आहे गावाला आणि इकडचं तुम्हाला आता संध्याकाळचं वातावरण दाखवणार आहे आणि मामाने माझ्या गाडी घेतली आहे, तीही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही गाडी आहे. माझा हा मावशीचा मुलगा, माझा भाऊ मस्त गाडीत बसला आहे. वीरभद्र आर्मी असं नाव आहे गाडीचं. आपण पण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे, काय आहे. येते का तुला चालवता?
हो.
बरं, बघा अशी गाडी आहे मस्त, नवीन न्यू. लाईट कमी जास्त करते ना. बघा मी कशी दिसते. दादाला आपण आता लॉक करून टाकूया. तू बस गाडीत एकटाच. हे बघा, आता संध्याकाळचं असं वातावरण झालंय. बघा नाना काय करता नाना? गायांना ना कुट्टी केली नानाने. नाना खूप काम करतात, दिवसभर काम करतात. नाना तुम्हाला वाटत नाही थोडा आराम करावा? बघा नाना काय बोलले, काम कोण करेन. हम्म, खरंच नाना खूप भारी आहेत. हे बघा, ह्या झाडाला खूप मस्त फुलं आलेत. गाई ते चारा खात आहे. खूप छान वाटतं ना असं झाड बघून, मला तर खूप आवडतं. बाई पण इथे काम करते ना. हे असं चालू झाला. हां, हे बघा इकडे ना आत पुढे झाडं दाखवाय ना, मस्त अशी मामाने झाडं लावले.
हां. बघा झाडं मिरच्याचे, वांग्याचे, हे झेंडूचे आहे.
हम्म, हे कसले? मिरच्याचं.
मिरच्याचं आणि वांग्याचं.
हे रोप कुठून आणले?
ते शेतकरी रोपवाटिका जांभळ.
शेतकरी रोपवाटिका जांभूळवाडी.
हो. हां.
हे पण माझ्या काकांचीच रोपवाटिका आहे.
हां.
चला मी आहे ना तुम्हाला ना दुर्वा दाखवते. मी हे बघा, मी गणपती बाप्पांसाठी पाच फुलं आणि एकवीस दुर्वा घेतलेत. मस्त आज मंगळवार आहे तर वाहते गणपती बाप्पांना. हे बघा ह्याची मस्ती, चढलाय वरती. वरतून पण खूप छान वाटतं. लागेल रे.
हा डोंगर एरिया खरंच सकाळी सकाळी उठ उठल्यावर बघायला खूप छान वाटतो. ही जी झेंडू दिसत आहेत ना, ही पण मामाचीच आहे, त्यांनीच लावली आहे.
हम्म.
तर हा तुम्हाला गाडीचा व्हिडिओ, छोटासा मी व्हिडिओ बनवला आहे, कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला अजून कसले व्हिडिओ पाहिजे असेल माझ्याकडून तर नक्की सांगा.